पाटील आज उपोषणाचा चौथा दिवस आहे ती माहिती मिळते की आज सरकार पातळीवर एक दोघे जण घेऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं प्रत्यक्षात काही या दोन तीन दिवसांमध्ये आत्तापर्यंत काही संवाद झाला आहे का प्रशासन किंवा सरकारी पातळीवर नाही झालं कोणाशी संपर्क नाही झाला परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या सपे वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केली होती की तातडीने यावर आपण दिल्ली जो चर्चा करणार आहोत तशी काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन देत होता त्यावर काही दिल्लीत होते काही पक्षाच्या नेत्यांची बैठका होत्या त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे तुमचं काय म्हणतो आता इकडे आमरून उपोषण कठोर चालू आहे बैठका घेऊ निर्णय काढू दाटोमोठी लागुडी लावत असते ना मराठ्याला गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखादि असा अंदाज दिसतोय मला एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरून उपोषण सुरू आहे तातडीने मार्ग काढू काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे म्हणजे याला डावसुद्धा असू शकतो असं वाटतं शक्यत अशी वाटते अंदाज आहे त्यांना जर मराठ्याची माया असते चार चार दिवस उगूच दिले नसते त्यांना कारण तू नक सांगू मला आम्हाला आम्हाला कळतं मागच्या वेळेला तर ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजू पण नका थोड थांब कळ एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला खेळवण्याचं चालू आहे का वाटतं

लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर मंत्रिपदाची वाटपही झाली पाहतो विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वच पक्ष लागले कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नाही का दादा वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहेत ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे थँक्यू थँक्यू अवश्य